निषेध असो, निषेध असो.
अहो, त्याचा फोटो पलीकडे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
केदार, लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ, आमचे पैसे नका करू. शिवसेना हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. आमदार महेंद्र शेठ थोरे, तुम आगे बढ़ो. मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा जय. शिवाजी.
लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी महायुतीच्या संकल्पनेतून जी योजना राबवली गेली, जी लाडकी बहीण, आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेतून प्रत्येक महिलेच्या खात्यात महिन्याला 1500 रुपये ही योजना राबवली गेली आणि या 1500 रुपयांनी आमच्या सर्वसामान्य महिलांना खूप आनंद झाला. कारण ह्या 1500 रुपयामध्ये आम्ही कुठेतरी मिस्टरांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करत असताना त्या 1500 रुपयाचा उपयोग आम्ही आमच्या संसारासाठी सुद्धा करू शकतो व आमच्या मिस्टरांकडे पैसे न मागता त्या 1500 रुपयांचा उपयोग आम्हाला होऊ शकतो. ही सर्वसामान्य महिलाची खरोखरच अत्यंत आनंदाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना चालू केली या योजनेसंदर्भात महिलांना मिळाली आणि आमच्या महिलांना खूप आनंद झाला. परंतु या 1500 रुपयाची जळ कुठेतरी विरोधकांच्या डोळ्यात खूप सलू लागली आणि जी योजना साहेबांनी अंमलात आणली तिथपासून हे काँग्रेसचे नेते त्या 1500 रुपयाची योजना बंद करू पाहतायत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी असोत, त्यांनी सुद्धा ते वक्तव्य केलं आणि त्यानंतर हे सुनीलजी केदार आमदार त्यांनी सुद्धा हे वक्तव्य केलं की ही योजना आमची सत्ता आल्यानंतर आम्ही बंद करू, परंतु तुमची सत्ता सोडाच, पण तुम्हाला इथे उभे राहायला सुद्धा आम्ही जागा देणार नाही, असे आमच्या सर्व महिलांचं ठाम मत आहे. आणि आज आम्ही सर्व महिला या सुनील केदार यांचा जाहीर निषेध करतो. आणि आज तुम्हाला चपलानं मारलं, पण उद्या जर तुम्ही पुन्हा हे वक्तव्य करा तर तुमच्या तोंडाला कालंपासून तुमची गाढवावर धिंड काढायला कमी करणार नाही, असे या आमच्या महिला आहेत. आणि सरकार हे युतीचंच येणार आणि ही योजना वर्षानुवर्ष चालू राहणार, एवढंच मी या निषेधात सांगते. आणि सुनील केदार यांचा परत निषेध
देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशातल्या जनतेचा नॅरेटिव्ह सेट करून काँग्रेस महाआघाडी सरकारने मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढत असताना अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीयांचं नॅरेटिव्ह सेट करून या देशामध्ये मोदींचं सरकार आरक्षण रद्द करणार आहे अशा भूलथापा मारून या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढत असताना आमचा अप्रचार केला, परंतु त्यांच्या मनामध्ये असलेलं, पोटात असलेलं ओठात आलं. राहुल गांधी बाहेर देशाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचं सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये विचार करू. म्हणजे गोरगरीब जनतेच्या अनुसूचित जाती जमातीच्या ST SCच्या बाबतीमध्ये किती चुकीचं वक्तव्य केलं त्यांनी, हे या देशामधल्या जनतेने या मीडियावरती पाहितलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे काँग्रेसचे आमदार सुनीलजी केदार यांनी सुद्धा सांगितलं की राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना जी सुरू केलेली आहे, ही योजना आमचं काँग्रेसचं सरकार या राज्यात आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना म्हणजे सर्वसामान्य महिलांना महिन्याला 1500 रुपये ते त्यांच्या खात्यामध्ये येत आहेत, त्यांना त्याची दृष्ट लागलेली आहे. आणि अशा पद्धतीचं खेदजनक उद्गार आमदार सुनील केदार यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच आज संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये या वक्तृत्वाचा संपूर्ण ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने राज्यामध्ये संपूर्ण ठिकाणी करत आहोत. आज उत्तर रायगडमध्ये सुद्धा कर्जत आणि खोपोली या ठिकाणी सुनील केदार आमदार यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे काँग्रेस आमदार सुनील केदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आणि ते सावत्र भाऊ या लाडक्या बहिणींना पैसे कसे देऊ करत नाहीयेत असं त्यांनी या ठिकाणी जे उद्गार काढलेले आहेत त्याचा आम्ही त्या ठिकाणी खेद करतोय.